उपमुख्यमंत्री अजित पवारांचा काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना फोन काल जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला या हल्ल्यानंतर अनेक पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये अडकले आहेत राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे या देखील आपल्या कुटुंबियांसोबत श्रीनगरमध्ये अडकले आहेत मी सगळी व्यवस्था करतो तुम्ही घाबरू नका अजित पवारांनी श्रीनगरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना कॉल करून त्यांना धीर दिला कॉलवर नेमकं काय संभाषण झालं ते सविस्तर पहा माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये आपला विमान आम्ही पण माझं बोलणं झालंय आणि यांचं पण त्या उमर अब्दुल्लाचं पण झालंय तर त्या पद्धतीनं आम्ही करतोय तर तुम्ही घाबरू नका आता बरेच आपले पर्यटक तिथे अडकलेले आहेत परंतु जास्तीत जास्त विमान सोडून काही विमान उस्मानाबाद तिकडचे आम्ही हैदराबाद लालोय त्यांना हैदराबाद वरून सोयीचं आहे बिराजदार बिराजदार तो ग्रुप अडकलेला आणि बाकीचे मग काही मुंबई आणि काही पुण्यात असा आपण करू हो, हो दादा हो हो काळजी करू नको तिथं का स्वतः अमित शांत जाऊन बसले तर पप्पू मोदी साहेब काल रात्री आले आणि पूर्णपणे म्हणजे मध्ये ते ठेवलेले परंतु घडूनही ते घडले पण तुम्हाला सुरक्षित आपल्या घरी निश्चितपणे आणलं जाईल मुख्यमंत्री पण संपर्कात संपर्क येस दा। yes, दादा हो फक्त विमानांची सोय झाली ना दादा तर पर्यटक हो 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 दादा येस हॅलो दादा आपले आहेत ना आपले इथं ते आरिफ सुर सुरमाबाई पण आलेले आहेत पक्षाचे நமஸ்க்க நமஸ்க்கு <Ergeb considers child teaching> हो फक्त ऐका ना काय झाले काय काहींची जी फ्लाईट आहेत ना त्या कॅन्सल झालेल्या आणि तिकडनं सांगितलं आहे की आजच्या फ्लाईट कुणाला नाही तर माझं असं म्हणणं आहे की जास्त विमानं सोडली ना तर ही लोक श्रीनगर सोडल्यानंतर से, जरा सेफ राहतील कारण का प्रचंड घाबरलेले आणि अडचणीमध्ये सगळे थांबलेले